SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरासह तालुक्यातील गावांमध्ये वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांचे कोरोनासारख्या आजारापासून संरक्षण व्हावे यासाठी सिन्नरमधील प्रसिद्ध उद्योजक मारुती कुलकर्णी व डॉक्टर विवेक कुलकर्णी यांनी आपल्यातील सामाजिक बांधिलकी जपत रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आर्सेनिक अलबम थर्टी या औषधाचे मोफत वाटप करण्यात आले. दररोज नित्यनियमाने भल्या पहाटेपासून ऊन वारा पाऊस याचा विचार न करता वृत्तपत्राच्या प्रती ग्राहकांना घरपोच करणारा वृत्तपत्र विक्रेता अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करत असतो. ग्राहकांच्या मागणीनुसार हवे असलेले वृत्तपत्र देऊन त्यांच्या वाचनाची भूक भागवितो. त्याच्या आरोग्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून वृत्तपत्र विक्रेत्यांचा विचार करता माळेगाव येथील उद्योजक मारुती कुलकर्णी व सिन्नर येथील डॉक्टर विवेक सोनवणे यांनी या विक्रेत्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने सुचवलेले आर्सेनिक अलबम थर्टी या औषधाचे शारीरिक अंतर राखून प्रातिनिधिक स्वरूपात मनोज खैरे, अशोक उकाडे, सुरेश कपिले, गोरख दळवी, नितीन सोनवणे यांना वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आत्ता माझ्याकडे वृत्तपत्र विक्रेते आले होते आणि हे आज गेल्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये वृत्त वृत्तपत्र वाटण्याचं काम करत राहतात आणि त्यांना त्यांची इम्युनिटी वाढावी म्हणून माझ्याकडनं जे काही थोडीशी मदत करता येईल अशी मी आर्सेनिकच्या टॅबलेट्स त्यांना होमिओपॅथीच्या दिलेल्या आहेत. आणि वर्तमानपत्र हे आपल्याला माहिती आहे की त्याच्यापासून कोरोना वाढत नाही किंवा त्याच्यापासून काय कोरोना फैलाव होत नाही आहे आणि हे I C M आरनं पण सांगितलेलं आहे. तर अगदी त्याच्यात जास्त प्रिकॉशन म्हणून हे आलेले वर्तमानपत्र एक तास दीड तास आपण बाजूला ठेवून नंतर त्याचं वाचन केलं तरी चालू शकेल असं I C M आरच्या गायडन गाईडलाईन्स आहेत. तर त्याप्रमाणे वृत्तपत्र हा व्यवसाय टिकून राहावा आणि ह्या यांचा रोजगार कुठेही जाऊ नये याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक मदत करणं गरजेचं आहे आणि एक आपलं सामाजिक दायित्व आहे असं मला वाटतं. आणि त्या दायित्वातूनच ह्या लोकांची इम्युनिटी वाढावी आणि त्यांचा व्यवसायही चांगल्या पद्धतीत चालू राहावा आणि करोनाचं संकट त्यांच्यापर्यंत कमीत कमी ह्याच्यामध्ये झळमध्ये पोचावं इतकंच मला अपेक्षा आहे आणि माझ्या मते. आणि त्या आपल्या सगळ्यांची इच्छा, त्यांच्या पाठीशी सदिच्छा ही त्यांच्या पाठीशी कायम राहील आणि त्यांना कुठल्याही कोरोनाची बाधा होणार नाही असं आपण इच्छा व्यक्त करतो.
आज पूर्ण जगामध्ये आपल्या <clears throat> सगळ्यांना माहिती आहे, कोरोना ह्या विषाणूने पूर्ण थैमान मानलेलं आहे. तर मोदी या आपले प पंतप्रधानांच्या <clears throat> आदेशानुसार भारत आयुष मंत्रालयाने अर्सनिक अलबम हे औषध <clears throat> आपल्या क रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काम करतं. तर आपले <clears throat> वृत्त वृत्तपत्र वाटणारे आपले नागरिक, तर त्यांची एक मागणी होती की आम्हाला हे औषध देण्यात यावे आणि त्यांचे असणारे मोलाचे सहकार्य रोज सकाळी पहाटे उठून आपल्याला <clears throat> रोज आपल्याला पहाटे उठून <clears throat> पत्र वृत्त वर्तमानपत्र आपल्याला ते पोच करतात आणि त्यांच्या श्रमाला त्यांना किंवा आपल्या त्यांना अजून होणारे कोरोनासारखा विषाणू त्यांना फैलू नये किंवा त्यांना लागण होऊ नये आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यात हो यावी, त्यासाठी त्यांच्या मागणीनुसार अर्सनिक अलबम होमिओपॅथिक औषध हे त्यांना आपण वाटप करण्यात येत आहे.
सर, आपण जे आम्हाला ज्या टॅबलेट्स दिल्या आहे त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये अनेक पेपर विक्रेते मित्रबांधव आहेत, त्यांनी अहोरात्र सकाळपासनं पहाटपासनं ते वृत्तपत्र लोकांपर्यंत पोचवत असतात. त्या माध्यमातून लोकांनी त्यांना थोडा प्रतिसाद जास्त द्यावा, कारण कोरोनाला पेपरवर कोणत्याही प्रकारचं प्रादुर्भाव होत नाही. त्यासाठी आपण जे आम्हाला टॅबलेट्स दिले त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.